ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
13 डिसेंबर रोजी मोखाडा तालुक्यातील आमले घाटात बस व स्विफ्टचा समोरासमोर अपघात झाला. सकाळी 7 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. मोरचोंडी बस वाडा डेपोची सकाळी खोडाळ्याकडून वाड्याकडे जात असताना स्विफ्ट डिझायर गाडी वाड्यावरून खोडाळ्याकडे येत असताना या आमले घाटात समोरासमोर धडक बसली. धडक इतकी भयानक होती, यामध्ये कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कारमधील तिघांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना पालघर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले, अशी माहिती कार चालकाचे नातेवाईक यांनी प्रबंधभूमीशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी रघुनाथ गांगुर्डेसह कॅमेरामन बाळू गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
नमस्कार, मी रघुनाथ गांगुर्डे. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. आपण या ठिकाणी बघत आहात की वाडा ते नाशिक जाणारा जो महामार्ग आहे, आंबल्या घाट म्हणून आपण जो खूप प्रसिद्ध आहे, या ठिकाणी सकाळी जी बस येते मोरचोंडी म्हणून, तिला डायरेक्ट ठाणे जाणारी असते ती, त्या बसचा आणि या स्विफ्टचा अपघात झाला टर्नमध्ये. तर यामध्ये आपलं नाव काय?
आई अहमद.
अहमद का? आपण राहायला कुठे आहात?
वाडा.
वाड्यामध्ये का?
हो.
जे ॲक्सिडेंट झालं, हे आपलं कोण नातेवाईक होतो का?
मामा आहेत.
मामा आहेत का ते?
मामा आहेत.
तुम्ही त्याचे मामा आहेत?
हो.
हां, तर हे कुठे जात होती ही गाडी त्यांची?
ते खोडाला जातात.
कुठे जात होते का? साधारण ही जी घटना घडली याच्यामध्ये म्हणजे जे चालक होते त्यांचं काय नेमकं झालं त्यांना?
काय चुकी नाही, ते साईडला मारला, ST right साईडला बघून गेलं, त्यांना मारला, हा का उडावलास.
उडवलं का?
हो.
बसवाल्याची चुकी वाटते तुम्हाला असं का?
बसवाला राईट साईडला आला नाही तर आपण रॉंग साईडला आला तो.
रॉंग साईडला आला.
हो.
ड्रायव्हरला काय दुखापत झालेले?
तो हात मोडला आहे तो.
हात मोडलं का?
हो.
मग त्यांना जे ज्यांचे झालेले आहे, दुखापत झाले, त्यांना कुठं नेलेलं आहे?
तो पालघरला.
पालघर.
पालघरला ॲडमिट केलं आहे.
ॲडमिट केलेलं का?
हो.
त्यांना काय अजून रिप्लाय त्यांचा काय समजलं नाही का तुम्हाला काही? नाही कळलं का?
नाही.
नमस्कार, मी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा प्रतिनिधी, कॅमेरामॅन बाळ गांगुर्डे.